सर्वांना नमस्कार, जय भीम. राहुल गांधी यांनी वॉशिंग्टन डी सी येथून भविष्यामध्ये आरक्षण संपवण्याचं वक्तव्य केल्यानंतर त्याच्या देशभरामध्ये उलटसुलट प्रतिक्रिया उमटत असताना काही अर्धगाबुळे स्वार्थी लोक राहुल गांधी यांच्या वक्तव्याला जस्टिफाय करण्याचा, ते वक्तव्य कसं चुकीचं नव्हतं आणि ते बरोबर कसं आहे असं त्याचं जस्टिफिकेशन करण्याचा बालिश प्रयत्न करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी त्या सगळ्या बालिश लोकांना सुरुवातीलाच हे सांगू इच्छितो की राहुल गांधी सारख्या मोठ्या नेत्यांचा इंटरव्ह्यू हा पूर्वनियोजित असतो, त्याची प्रश्न आणि उत्तरं ठरलेली असतात. त्यामुळे हे अज्ञानातून चुकून किंवा दुर्लक्ष करून दिलेलं वक्तव्य नाही आहे, हे पूर्वनियोजित विचारपूर्वक दिलेलं हे वक्तव्य आहे. आणि हे वक्तव्य पूर्णपणे आरक्षण विरोधकांना गुदगुल्या करण्यासाठी, आरक्षण विरोधकांना खुश करण्यासाठी, ज्या पद्धतीने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसने गरीब सवर्णांना, आरक्षण विरोधकांना खुश करण्यासाठी ई डब्ल्यू एस दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे नव्वद मध्ये जेव्हा जनता दल आणि व्ही पी सिंग यांनी ओबीसींना मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला तर त्याला काउंटर करण्यासाठी काँग्रेसने गरीब सवर्ण ब्राह्मणांना दहा टक्के आरक्षण देण्याचा जसा निर्णय घेतला होता, हा काँग्रेसच्या स्ट्रॅटजीचा तेव्हाही भाग होता. आणि आजही अनेक मूर्ख लोकांना काँग्रेसची स्ट्रॅटजी आणि आयडिओलॉजी याच्यातला फरक कळत नाही, पॉवर आणि पोझिशन याच्यातला फरक कळत नाही. कारण खरगेसारखी माणसं जरी पोझिशनवर असतील तरी त्यांना काँग्रेसमध्ये कोणतीही पॉवर नाही आहे. हे फक्त आणि फक्त बुजगावणे आहेत, हे अनेक लोकांच्या लक्षात येत नाही. पण ज्यांच्या लक्षात येत आहे त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, यांचे नकाब आपण जनतेच्या दरबारात फाडले पाहिजे. मी त्याच पद्धतीनं आपल्या सर्वांना विनंती करेल की संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाच्या बाबत ठाम भूमिका मांडलेली आहे. जेव्हा काँग्रेसने श्यामाप्रसाद मुखर्जी, के एम मुन्शी सारख्या लोकांनी आरक्षणावर अटी घातल्या, मर्यादा घातल्या, दहा वर्षापर्यंतच द्या अशा प्रकारच्या भूमिका जेव्हा काँग्रेसनं घेतल्या आणि मर्यादा घातल्या तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी एडमंड बर्क या विचारवंताचा हवाला देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान समितीमध्ये चौदा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केलं आणि या आरक्षण विरोधकांना बाबासाहेब म्हटले की जर तुम्ही आरक्षणावर मर्यादा घातल्या तर मी कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधान समितीचं काम करणार नाही, संविधान समितीचा बहिष्कार करेल आणि काँग्रेसच्या हुकुमशाहीचे नागडे कारभार मी जगाच्या वेशीवर टांगेल. मला कायम स्वरूपाचं आरक्षण हवं आहे, मला आरक्षणावर कोणतीही मर्यादा अटी नको आहेत, अशा प्रकारची भूमिका मांडणारी संविधान समितीतील बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आणि आज आरक्षणावर अटी आणि मर्यादा घालण्याच्या राहुल गांधी यांच्या वक्तव्याचं समर्थन करणारे बेशरम नालायक प्रकारची माणसं, या दोघांचीही नकाब जनतेच्या दरबारात फाडण्यासाठीच सोशल मीडियामध्ये हा मी व्हिडिओ बनवत आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना अत्यंत नम्रपणे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे आणि खास करून काँग्रेसच्या बगलबच्चांना माझं आव्हान आहे की या देशातलं वर्गीकरण जे आता क्लासिफिकेशन आहे त्या क्लासिफिकेशनचं काँग्रेसनं स्वागत केलं, क्लासिफिकेशन कॅटेगरायझेशन हे बीजेपीनं केलं आणि काँग्रेसनं त्याचं स्वागत केलं, म्हणजे काँग्रेस भाजपाची बी टीम आहे का?
भारतीय जनता पार्टीची जी विदेश नीती आहे त्या विदेश नीतीचं राहुल गांधी यांनी समर्थन केलं, स्वागत केलं. मग राहुल गांधींना तुम्ही भाजपाची बी टीम म्हणणार आहात का? वर्गीकरण, खाजगीकरण आणि क्रिमिलियर या तिन्ही संकल्पना जन्माला घालणारी आणि लागू करणारी काँग्रेस पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी फक्त त्या संकल्पनांना कायद्याचं रूप देऊन त्यांना चालवत आहे. म्हणून भाजपा आणि काँग्रेस दोघंही इथल्या एस सी एस टी ओबीसींना बर्बाद करण्याच्या भूमिका घेणारी माणसं आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जो एडमंड बर्कचा इशारा दिला होता, एडमंड बर्कचा एक उदाहरण देऊन बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मोठी साम्राज्य आणि लहान अंतःकरण एकत्र राहू शकत नाहीत. ज्यांनी ज्यांनी आरक्षण संपवण्याच्या, आरक्षण नाकारण्याच्या आणि आरक्षणाला अटी व मर्यादा घालण्याच्या भूमिका घेतल्या होत्या त्या सगळ्या लोकांच्या कानाखाली चपराक देणारा बाबासाहेब आंबेडकरांनी विचार मांडला तो एडमंड बर्क यांचा हवाला देऊन मांडला होता. आज तीच वेळ आमच्या सगळ्यांवर आलेली आहे की यांची अंतःकरणं अत्यंत लहान आहेत. ही सांगतायत, राहुल गांधी स्वतः सांगतायत की भारतातल्या टॉप मोस्ट टू हंड्रेड बिझनेसमॅनमध्ये एकही S C S C S T नाही. याला जबाबदार तुमची काँग्रेस पार्टी आहे, भारतीय जनता पार्टी आहे. या देशातल्या अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना कुठलाही आर्थिक लाभ होत नाही, त्यांना प्रतिनिधित्व नाही, मीडिया हाऊसमध्ये एस सी एस टीची लोक नाहीत. तर या सगळ्या बर्बादीला जबाबदार राहुल गांधी, तुझी काँग्रेस, तुझे आजे पंजे आणि तुमचे प्रधानमंत्री त्याला जबाबदार आहेत. आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा तोच कित्ता आज गिरवत आहे. दोन्ही पक्षांनी एस सी एस टी आणि ओबीसींचं रक्त पिलेलं आहे, प्रतिनिधित्व दिलेलं नाही, त्यांना बर्बाद केलेलं आहे. त्यामुळे राहुल गांधींचं वक्तव्य हे पूर्णतः पूर्वनियोजित आहे. आरक्षण विरोधकांना गुदगुल्या करण्यासाठी आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी दिलेले हे वक्तव्य आहे. त्यामुळे कुणीही कृपया या बालिशपणामधून राहुल गांधी आणि काँग्रेसच्या या भूमिकांचं समर्थन करू नका, एवढीच आपल्या सगळ्यांना या निमित्तानं मी विनंती करेल. आणि राहुल गांधी, तुम्ही भारताच्या विदेश नीतीचं स्वागत करता, म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईनच्या युद्धामध्ये भारत सरकारने पॅलेस्टाईनमधल्या निरपराध हजारो मुसलमानांच्या ज्या कत्तली झाल्या या कत्तलींचं तुम्ही समर्थन करता. इस्रायल पॅलेस्टाईनच्या बाबत भारतानं जी भूमिका घेतली त्याचं तुम्ही स्वागत करता, ही अत्यंत खेदाची बाब आहे. मी तमाम मुसलमानांनाही विनंती करेल की भारत पाकिस्तान असेल, भारत बांगलादेश असेल, भारत रशिया असेल किंवा भारताचे अमेरिकेसोबतचे संबंध असतील किंवा इस्रायल पॅलेस्टाईन बाबतचं विदेशी धोरण असेल, याचं स्वागत आणि समर्थन करणारे राहुल गांधी तुम्हाला मान्य आहेत का? मग आम्ही म्हणायचं का राहुल गांधी भाजपाची बी टीम आहेत? त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया यांच्या कोणत्याही बालिशपणाच्या तर्काला फसू नका. काँग्रेसची आणि भाजपाची दोघांचीही नियत ही आरक्षण संपवण्याचीच आहे, हे राहुल गांधींच्या या वक्तव्यावरून स्पष्ट झालेलं आहे. एवढंच आपल्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.